गावाकडची अंडे पिल्ले लपडे सपडे बाता.
आमच्या गावात मी स्वतः सगळे संगीत मी सज्जन, मी चांगला पोर मी.
तुम्ही चांगले आहेत का?
हो.
तुम्ही काही व्यसन व्यसन करतात का?
हो, हाय, व्यसन आहे.
काय याचं?
फिरण्याचं.
अहो, तसं व्यसन नाही, तंबाखू, कच्चा गुटखा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय असतं ते?
तंबाखू, कच्चा, गुटखा.
काय असतं हो ते? मी खूप लहान आहे, मला समजत नाही तसल्या गोष्टी.
बर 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 माझा हात गळून गेलाय, मी असा मोबाईल धरतो, थांबा.
हा हा बोला. हा, आमच्याशी तुमचा काय प्रश्न ते? हा, तुम्ही सोंड्यासाठी भेटणार आली, माझ्याकडे का आला?
नाही म्हणलं.
तिकडे जाय वाकडे तिकडे चॅनलवाले, तू तिकडे जाय. तो काय मला सांग ना, तो काय?
तुमच्याकडे यायचं कारण म्हणजे आम्ही असंच कोणी दिसलं का आम्हाला संडे, त्यांची आम्ही संवाद साधतो.
नाही नाही, तू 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 म्हणलं मी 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 सांगा.
नाही नाही.
नाही, मी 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 मीच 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 मी सांगा.
मला वाटलं तुम्ही संड्यासारखे इथं बसले.
काय बोल तू?
तुम्ही लिंबाच्या झाडाखाली संड्यासारखे बसले होते म्हणून मी तुमचं थोबाड थोडं मला वेगळं वाटायला लागलंय.
बघून बोल ना. आम्ही संडे नाही नाही नाही, नाही.
नाही नाही नाही, तुम्हीच संडे आहात, आम्ही नाही तर.
गावात ठोकून टाकेन तुला. मी गावात मी गावातले चलती बर का.
बर बर बर.
तू कोणत्या गावात आहे?
मी व्हाय, मी आहे वाकड्या तिकड्या खणका कोका गावाच आहे मी.
तुझं गाव कोकण का असना, गावाजवळ चार होलाला झिंगालाला आपटे कोणी पोरं तुला चड्डी सकट काढून भेवून देते, चड्डी सकट.
आमच्या गावात आला तुमचं सगळं काढून टाकते आणि फक्त अंडरपॅन्ट होते, मग याचा विचार करू शकता तुम्ही.
थांब, फोन लावू का? लावू का फोन?
लावा लावा, काय अडचण नाही.
नाही लावू का?
लावा, लावा.
पोरं चड्डी काढून घेते.
काय अडचण नाही, फोन लावू शकता तुम्ही संडे.
कहाँ से आते हैं?
विचार कर, 5 मिनिट विचार करायला की लावू का?
हो, लावू शकता.
नेटवर्क नाही ना, थोडं
तर मित्रांनो, असेच आपण संडे व्हिडिओसाठी भेटू वाकडे तिकडे चॅनल मध्ये. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.